गगनबावडा तालुक्यातील नरवेली इथं बोरबेट गगनबावडा मार्गावर गव्यानं धावत्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत कातळीपैकी धनगरवाडा इथले वीस वर्षीय सुरेश कोकरे आणि पंधरा वर्षीय शुभम कोकरे जखमी झालेत. ही घटना शनिवारी रात्री उशिरा घडली. गगनबावडा तालुक्यातील कातळवाडीपैकी धनगरवाडा इथले सुरेश पांडुरंग कोकरे आणि शुभम संतोष कोकरे हे दोन युवक त्यांच्या नातेवाईकाचा आज साखरपुडा असल्यानं ते साहित्य आणण्यासाठी शनिवारी रात्री गगनबावड्याकडे निघाले होते. गगनबावडा तालुक्यातील नरवली इथल्या बोरबेट गगनबावडा मार्गावर त्यांची दुचाकी ओढ्याजवळ आल्यानंतर अचानक आडव्या आलेल्या गव्यांच्या कळपातील एका गव्यानं कोकरे याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत दोघेही खाली पडले. त्यामध्ये सुरेश किरकोळ जखमी झाला असून पाठीमागे बसलेला शुभम गव्याच्या धडकेत बाजूला फेकला गेला. शुभमच्या डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झालाय. या दोघांना गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी cpr हलवण्यात आलंय.